जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील काठापुर बुद्रुक या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे हिंद केसरी लखनसुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय काठापूर केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. लक्ष आहे मित्रांनो. गाव कुठलं दादा? मावळ. बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे लक्षाचं?
आज राक्षाला रायफल आहे, काळेवाडीवाल्यांचं रायफल.
काय नाव म्हणाल त्याचं? रायफल. मित्रांनो, रायफल आणि लक्ष लक्ष पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बावधनकरांचा लक्षसुद्धा आलाय आणि बऱ्याच लवकर आलेलं दिसताय तुम्ही सगळी. बरं, काय कसं काय नियोजन आहे आज?
शेटलाच माहिती आमचं, स्वतः मालक आलेले.
बरं, स्वतः मालक आलेत का? बरं, कसं काय कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर दिसेल?
वजन शेटणीच केलं का अजून काय पायर नाही सांगितलं.
पायऱ्या नाही सांगितलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बागड पण आलंय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, तुफान पण आलाय. तुफानचं गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचा तुफान पण आलाय. मित्रांनो, माळशिरस तालुक्याची अनबान शान म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे हिंद केसरी चिक्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आपण पाहू शकता चिक्या आहे. काय चिक्या, निवांत बसलायस? मित्रांनो, चेंडू पण आलाय बघा. मित्रांनो, पिस्टन पण आलाय बघा. मित्रांनो, मिल्का शेट आलाय आणि पलीकडं लक्ष पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
अं, त्याचं नियोजन अं, याच्यासोबत आहे, काय नाव आहे आणि अं, मिलकाचं चिमण्या म्हणून नाशिकचा बैल आहे.
बरं, नाशिकचा चिमण्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पतंग पण आलाय. गाव कुठलं पतंगचं? गोठावड्याचा पतंग आहे मित्रांनो हा. ह्याचं नाव काय? बालमान. दुसरा जेडपी. जेडपी आणि बालमा आलाय. गाव कुठलं रे? नाशिकवरून आलाय तुम्ही. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलाय. गाव कुठलं लक्षाचं दादा? जोगोडी भाटघर ना? बरं. मित्रांनो, अर्जुन पण आलाय. नमस्ते शेवाळे साहेब, काय म्हणताय, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्कार. काय नाही, आलो मैदानला आज.
बरं, कसं काय नियोजन, कोणाबरोबर पळणार आहे अर्जुन?
हाय, चांगला पायरा आहे.
कोणाबरोबर?
घरची गाडी, आमच्याच गावचा पायरा आहे.
घरची गाडी. कोण पण? गावचा पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भोळा शंकर पण आलाय. मित्रांनो, मोरगावचा सुंदर पण आलाय बघा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानात आलाय. नाना नमस्ते.
नमस्ते.
लवकर आला नाना.
हां, आलोय आता, लांब मैदान होतं त्यामुळे आलो लवकर.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
आहे, एक नंबरचंच आहे.
एक नंबर. पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
किरण शेट, अं, मलाच नाही माहिती अजून कोणाबरोबर.
बरं, तरी अंदाज
बघू, आहे एक नंबरमध्येच आहे.
एक नंबरमध्ये. चांगलं नियोजन आहे.
हा, चांगलंच.
बरं, चला, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा, एक नंबर. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चित्र्या पण आलाय आणि ह्यो पलीकडचा बाबड्या आहे ना? चित्र्याचं कसं काय नियोजन आहे?
चांगलं आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पण?
अं, चांगलं म्हणजे आमच्याच भागातलं पाहिजे.
तुमच्याच भागातला बैल आहे का? बरं चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, कुणाला घेऊन आलाय?
शेरा.
शेरा ना अजून कोण?
अं, शिवा शिवा शिवा.
शेरा आणि बुलढाणा एक्सप्रेस शिवा आणि शेरा.
बुलढाणा एक्सप्रेस शिवा.
बरं, कसं काय एम पी किंग शेरा, कसं काय नियोजन आहे?
शेरा एम पी किंग शेरा.
दोघं एकत्र आहेत का वेगळं?
एकत्र आहेच.
एकत्र आहेत. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा कुणाला घेऊन आलाय? शिवा. शिवा आणि शे कोण आहे? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो सुंदर पण आलाय, कसं काय नियोजन आहे सुंदरचं आज?
आज घरचे साज.
कुणाबरोबर पाळणार आहे? पक्ष आणि सुंदर पाळणार आहे. पक्ष पण आलाय का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
जर घरचे गाणे घेऊन जा.
मित्रांनो आपल्याला भेटलेले सनी दादा. सनी दादा नमस्ते, बरंच लांब आलाय राव.
नमस्ते. आलोय आज म्हणलं या इकडं पळायला.
बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
आज डायमंड घेऊन आलोय.
डायमंड आलाय मित्रांनो. आणि डायमंडचं आज कसं नियोजन असणार आहे?
डायमंड आज आहे आपला मोठ्या मैदानाचा मोठा रस्ताच कुणबी आपला आम्ही शेटचा शंभू.
कोण? शंभू बरोबर पाळणार आहे. बरं चांगलं नियोजन केलं. आणि हे येणार आहेत का विनायक शेट येणार आहेत का काय आज?
अं, नाही दादा, दादा इकडे दुबईत आहे दादा.
बरं कधी येणार आहेत काय?
दादा आता आज येणार होते, मग आता बघू, पण मैदान नाही येणार, कारण जरा यायला त्यांना उशीर होईल, त्यामुळे नाही येणार आज.
हां बरं बरं बरं, म्हणजे उद्या भेटतील.
उद्या भेटतील तुम्हाला.
बरं चला, अजून कुठली बैल आणली दादा?
नाही कुठले, आज डायमंडच एवढा आणलाय.
डायमंडच आणलाय. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो राजा पण आलाय. गाव कुठलं? कोयाळी. कोयाळीचा राजा आहे. कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन चांगलं आहे मस्त.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
ते बुंगा.
बुंगा कुठला?
हो, इथला याचा आहे. हा, काही ते.
पारनेर. बरं, आणि दुसऱ्या अजून कुठली नंदी आणलीत का एकच आणलाय बैल?
एकच आणलाय.
बरं चला शुभेच्छा. मित्रांनो शंकर पण आला. गाव कुठलं शंकरचं? इथलाच आहे का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो हा पाखरे आहे. गाव कुठलं पाखरेचं? नाशिकचा पाखरे आहे. पलीकडचा हा नाशिकचा चिमण्या आहे. एक असं एकाहत्तर एकाहत्तर आहे का? आणि पलीकडचा चाकणचं काय नाव त्याचं? बारूदचं. मित्रांनो चाकणचा बारूद आहे. आणि हा चिमण्या आहे ना दादा, दात लावलाय काय ह्याने?
चिमण्या शिवमल्हार.
आदतच आहे ना मित्रांनो.
हा आदत.
हे असतो आदत छोटा चिमण्या आहे नाशिकचा, एकाहत्तर एकाहत्तर, एक फोर्टी सेवन पण म्हणता ना, बरोबर आहे. आणि अजून पलीकडे साई, साई पण आलाय बघा मित्रांनो.
साई.
कसं काय नियोजन आहे आज सगळं? कसं काय नियोजन आहे आज? बरं साई बरोबर कोण आहे?
साई बरोबर नाही सांगता यायचं आपल्या ह्याच्याबरोबर चिमण्या पळणार आहे आज.
हां कोणाबरोबर?
बारूद बरोबर.
बारोबर चिमणे आहे, पण साईचं सांगितलं असतं बरं झालं असतं, माहीतच नाही का?
नाही आपल्याला माहिती नाही.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता एल पी पण आलाय, एल पी सुद्धा दाखल झालाय. ह्याचं हां रॉनी, गाव कुठलं रॉनीचं?
ओवळे पनवेल.
ओवळे पनवेल. आज कसं काय रॉनीचं नियोजन आहे?
नियोजन घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी कोणाबरोबर पाळणार आहे?
घरचीच गाडी आहे, गुरु म्हणून आहे.
गुरु आणि रॉनी पाळणार आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मोन्या आलाय बघा. मोन्याचं गाव कुठलं?
मावळ.
मावळ. कसं काय मोन्याचं नियोजन?
नाशिकचा बैल.
नाशिकचं आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो मावशा आला आणि पलीकडचा काय सत्याहत्तर सत्याहत्तर पक्षान मावशा, कसं काय नियोजन आहे आज? बावशा होय.
सुंदरमध्ये आहे.
बरं बरं बरं.
याचं जेडपी मध्ये.
अं, बावशा कोणाबरोबर आहे?
जेडपी मध्ये.
झेडपीमध्ये. आणि त्यो सुंदरमध्ये.
सुंदरमध्ये.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नाव काय राहायचं? बाल्या. बाल्याचं गाव कुठलं?
छत्रपती संभाजीनगरचा बाल्या पण आलाय. आणि ह्यो उतारतो, याचं नाव काय रे? काय नाव आहे ह्याचं? मच्छ्या. गाव कुठलं मच्छ्याचं?
माझ्याचं गाव हे निरगुड सर. निरगुड सर.
मित्रांनो, निरगुडसरचा मच्छ्या पण आलाय बघा. मित्रांनो, सासवडचा सोन्या पण आलाय. बरोबर. दादा, नाव काय याचं?
सरजा.
सरजा. गाव कुठलं सरजाचं?
मावळ.
हा, मावळ.
मावळ.
कसं काय नियोजन आहे सरजाचं?
घरचीच गाडी.
कोणाबरोबर पाळताना दिसेल?
घरचीच आहे.
घरची पण कोणाबरोबर दिसेल?
पहिलवान बरोबर.
पहिलवान बरोबर नियोजन आहे. मित्रांनो बघा, पलीकडे पहिलवान आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन आप्पा वाबरे. दादा नमस्ते.
नमस्ते.
लाईव्ह नाही चालू. काय सांगाल आप्पा, कसं काय आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज अं, मित्राचं मैदान असल्यामुळे बघायसाठी आलेला.
बघायसाठी आले. सायला नाही आणलं का?
साहिल नाही आणलं.
बरं, चला, मित्राला सहकार्य करा आज, हा. चला, शुभेच्छा तुम्हाला. अं, सातारा शेकडीची एक सुपर टीम या मैदानात दाखल झाली. सुपर टीम का तर सगळे दिग्गज एकाच व्हॅनमध्ये आज. आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे, तिकडे आनंदबुवा आहेत आणि इकडे पाहू शकता कोणी आता, थांबा बरं, महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख येते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार आहेत. आणि इकडे पाहू शकता हिंद केसरी झेंडा पंच म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे धरणय बापू कोरेगावकर आलेले आहेत. सगळी टीम आलेली, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. फायनल किती वाजता बघायला मिळेल?
लगेच तयारी आहे आम्ही चौघ.
लगेच किती वाजता? चार वाजता. चार वाजता फायनल बघायला मिळेल. चला, तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.